नक्षत्रांचं देणं काव्यमंच मुख्यालय पुणे 39च्या वतीने 25वी राज्यस्तरीय श्रावणी काव्य मैफल व काव्यलेखन स्पर्धा आणि पुरस्कार वितरण सायन्स पार्क नाट्यगृह चिंचवड येथे नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र सोनवणे यांनी केलं. याप्रसंगी त्यांनी संस्थेची स्थापना आणि गेली 25 वर्ष केलेल्या वाटचालीचा आढावा घेऊन संस्थेच्या विविध उपक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर अलका नाईक, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक नगरकर, उद्योजक शिवहर मेरे, ज्येष्ठ साहित्यिक व सूत्रसंचालक श्रीकांत चौगुले, विक्रम मांढरे, वसंत टाकळे, गोविंद जगदाडे, अंजू सोनवणे, संपत नायकोडी, सुधाकर गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक नारायण सुमंत यांच्या शुभ हस्ते कवी नवनाथ पोकळे बापाची सावली, कवी तुषार डावकर डोंगर दऱ्याचा मुलूख, कवी अक्षय पवार उन्हाळ्यातही फुलणारा गुलमोहर तसेच माझ्या मनातील पाऊस प्रतिनिधी हे काव्यसंग्रह प्रकाशित करण्यात आले आहेत. यावेळी 25व्या राज्यस्तरीय श्रावणी काव्य लेखन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कवयित्री सीमा शेलार श्रावणाच्या सरी, द्वितीय क्रमांक कवी अशोक उघडे श्रावणी किमया, तृतीय क्रमांक मृदुला गोखले, उत्तेजनार्थ क्रमांक नरेंद्र गंधारे इत्यादींनी स्पर्धेत यश संपादन केलंय. या कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचालन रुपाली भालेराव, कवी विकास बर्डे यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कवी वादळकर यांनी केलं असून कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कवी भाऊसाहेब आढाव यांनी मानले. कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये जुली यादव, श्याम भगत, शिवबा सोनवणे, प्रकाश दळवी, अंजू सोनवणे, रामदास हिंगे, रामदास अवचार, मनोज कुमार सरदार, प्राध्यापक यशवंत गायकवाड, बन्सी गायकवाड, सुनील पोटे, राजा म्हात्रे, हिरामण माळवे, अमोल देशपांडे, श्यामकांत सोनार, संतोष देशमुख इत्यादींनी पुढाकार घेतला. सलग 6 तासाचा हा भव्य सोहळा विश्वगीत पसायदानाने संपन्न झाला.